थेरगाव येथील शेतकऱ्याच्या दोन्ही भावांच्या गंजीस सोयाबीनच्या लावली आग, जळून भस्मसात. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील मौजे थेरगाव येथील मिटकर व्यंकट गोविंद व मिटकर सुभाष गोविंद यांची कांबळगा शिवारातील शेतात सोयाबीनच्या बनीम लावले होते. परंतु अज्ञात व्यक्तीने दोघा भावाचे सोयाबीनच्या गंजीस पेटवून दिल्याने दोन्ही भावाच्या गंजी जळून भस्मसात झाले. सालभर कष्ट करून कष्ट वाया गेल्याने व्यंकट मिटकर व सुभाष मिटकर यांचे आर्थिक कंबरडे मोडले आहे. सोयाबीनच्या गंजीस जळताना दोन्ही भावांचा आक्रोश पाहून गावातील मंडळीसुद्धा हळहळ करीत होती. या दोघा भावांचे कमीत कमी 1 ते 1.5 लाखाचे नुकसान झाले आहे. अशा परिस्थितीत पोलीस स्टेशन शिरूर अनंतपाळ येथे फिर्याद अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता, परंतु अद्याप अज्ञात गुन्हेगार सापडला नाही. यामुळे शेतकऱ्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. याला सावरण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून मदत करेल का, का आरोपीला जेरबंद करेल, याकडे ग्रामस्थांचे लक्ष लागले आहे. महसूल प्रशासनाकडून या शेतकऱ्याला आर्थिक मदत मिळावी अशी मागणी शेतकरी करीत आहेत. असे थरारक कृत्य पाहून शेतकऱ्याचा आक्रोश तर होताच, परंतु धाय मोकळून ते ढसाढसा रडत होते. वर्षभर काबाड कष्ट करून हातातोंडात आलेले सोयाबीनच्या दोन्ही गंजी अज्ञात व्यक्तीने जाळल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. समाज गर्जना न्यूज मराठी, लातूर, शिरूर अनंतपाळ.